हे बघा, आज ज्यांचे मागलेत ना तो करा. हे बघा, यांचे हात मागलेत का विचारा.
तर नमस्कार मित्रांनो, Sachin Dhumal Vlog या चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण चाललो एका छोट्याशा ट्रिपसाठी, म्हणजे एका रिसॉर्टला चाललो आहे. आपली ऑफिस ट्रिप आहे आणि सगळे मित्रमंडळ आहे आपल्यासोबत, आपले सर वगैरे आहेत. तर चला भेटूया आपण. आता फ्रेश वगैरे होऊन मी निघतो पुढे आपल्या रस्त्याला, मग भेटतो तिकडेच. तर चला बाय. तर आपण टिटवाल्यावरून आसनगाव ट्रेन पकडलेली आहे आणि सोबतच आपले दोन मित्र प्रतीक शेठ आणि मन्याबाई. तर चला जाऊ. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो हॉटेल फूड कासनीला. इथून आपण नाश्ता वगैरे करून निघणार आहेत पुढच्या प्रवासासाठी. तर चला करू नाश्ता वगैरे. तर आपली इथं अर्धीच मंडळी आलेली आहे भाई, अजून भरपूर पब्लिक यायची बाकी आहे. तोपर्यंत बोललो आपण नाश्ता करून घेऊ. ऑर्डर आल्या आल्या पोरं काय थांबत नाही आपली, आल्या आल्या केली भाई याही सुरुवात. तर चला आपण पण घेऊ खाऊन.
जाम मोठा ब्लॉग भाई, तू काही बोलतो, त्या कुत्र्याचं नावच आवडलं.
कसं आहे?
मस्त.
अरे पे तर घरी एक नंबर आधीच. तर आता आपली सगळीच पब्लिक आलेली आहे आणि यांनी पण नाश्त्याची ऑर्डर दिली. वाट बघता भाई नाश्ता यायची. भाई यांना करू दे नाश्ता, आपण आधीच पेटपूजा करून बसलो.
सीएनजी गाडी कोणी घेऊ नका,
मयूर, होंडा सिटी कुठे? चलो. तर आपण हॉटेल फूड कासनीला नाश्ता वगैरे करून निघालो. आता निघालो आपण वाड्याला फार्म हाऊससाठी आणि रस्त्याला लागलोय. दाखवतो आपल्या सोबत कोण कोण आहे. इथे मनीष शेठ, प्रतीक शेठ, आपले राकेश सर, समजून जाल गद्दार. समोर आहे टाटा पंच, त्याच्या पुढे ब्रेझा आणि मागे आपली एक रुमियन आणि और मागे आणि आमचा बघू शकता एकनाथ. आणि सनरूफ मधून भाई मयूर शेठ जाम खुशी भाऊ. भाई आल्या वाड्याला. आणि रस्त्यांची बघ अशी कामं आहेत, खड्ड्यान रस्त्यां रस्त्यान खड्ड्यां काही समजू नाही. आणि दमदार एंट्री साहेबांची.
त्याला बंद केला.
के एकनाथ प्रतीक शेठ. तर आपण रिसॉर्टच्या मेन गेटवर आलो आणि इथून 2 ते 3 मिनिटावर आहे आपला रिसॉर्ट. सगळ्या आपल्या गाड्या एका लाईनीत निघालेल्या आहेत. चला तर फायनली आपण पोहोचलो आहे रिसॉर्टला. समोरच आहे रिसॉर्ट. छोटे बंगले किंवा रूम्स बोलू शकता तुम्ही, समोरच आहेत आपल्या. आणि बाकी पब्लिक पण आपली समोरच आहे, सगळे गाड्यातून उतरतात. तर चला तुम्हाला दाखवतो रिसॉर्टचा व्ह्यू. तर आपण रूममध्ये बॅग वगैरे ठेवलेले आहेत आणि आलो आहे स्विमिंग पूल वगैरे बघायला. समोर बघू शकता पाम ट्री, भरपूर असा एकदम निसर्ग सौंदर्य आहे आणि समोरच मोठा असा स्विमिंग पूल. भाई सगळा रेडी आहे आणि आपली पब्लिक पण एन्जॉय करायला रेडी आहे. आपली मित्रमंडळी आलेली आहे सगळी.
ए मोबाईल घेतला का दादा?
ए पण घड्याळ घड्याळ घड्याळ.
अरे मग अशी कामं सांगत आमच्या कानामध्ये.
ए मला फायनली आपण पोहोचलो भाई रिसॉर्टला आणि 5 रूम आपले, 1 2 3 आणि मागे 2 आहेत.
याला सांगितलं मी.
येता येता आपल्याला 12 वाजून गेलं. तर चला बोललो आपण आधी जेवून घेऊ, मग नंतर स्विमिंग पूलमध्ये उतरू. तर सगळी मंडळी आपली आलेली आहे जेवायला. तर चला बघू काय आहे जेवायला. भाई सगळ्यात जास्त चिकन मी घेतले शाकाहारी.
व्हेज.
यांनी तर माल घातले चांदीची. Pure veg. Veg काय का तुमचं पण प्युअर व्हेज दोन्ही काय? हो नितीन सर. मित्र मनीष शेठ गोडांबे आणि सहकारी मित्र परिवार, फक्त प्युअर चिकन आणि गावठी कोंबडा प्रतीक शेठ. माल बघ, माल चांदीची माल घातली दादानी घाल्यान.
आणि आमचा मित्र मयूर शेठ. मयूर, माझ्यापेक्षा कमी घेतला तुम्ही.
त्याला एवढंच घेतलं, उलट जास्त बोलतो.
इकडे बघ कसं काम आहे.
कमी घेतलं, माझा उलट कमी आहे, तो जास्त आहे.
अशा प्रकारे रात्रीच्या भुजिंगची सोय झालेली आहे. इथे हा चिकन आहे, मच्छी तिकडे जरा वाम आणलेली आहे, ती ठेवले का?
वामानी काय दुसरा?
वाम आणि चिकन.
बांगडे पण आहेत, मी ऐकला.
बागडे येत आहेत.
येत आहेत काय?
नदीमध्ये सोडून दिले.
बडा हरामी हो बेटा.
बाई बबू शेटने घेतल्यान सोन साखलीचा नियम सांगायला सांगू दे. चालू करू आता आपण सोन साखली केलेला. आणि पहिल्याच डाव आपल्या रोहित सरांनो आलेले आहे.
याला घेऊ, याला
बाहेर निघे नाही ना. ए आउट आहे, आउट आहे, व्हिडिओ व्हिडिओ ए ए व्हिडिओ आहे व्हिडिओ.
पाची मोठा उठली पाहिजे ना? पाची मोठा उठली पाहिजे. पाचीच्या पाची मोठा उठली पाहिजे.
तर चला नाश्ता करून घेऊ.
नाच करती का?
कॉपी करायची नाही. आता 5चा प्लॅन आहे, संध्याकाळी 12.
रुको जरा, सबर करो.
सगळ्यात जास्त याने खाल्लं बाई. 3000 वसूल. माझा पण काढलं मग. तुमचा पण आहे, तुम्ही आहे तिथं.
स्वतः गाडी मालक.
एवढी मेहनत घेतली. हा, एक नंबर. इथं आपलं रूममध्ये दोन मित्र झोपल्यान, परवाल त्यांना उचलून न्यावं.
तर भाई आता फुटबॉलची गेम ऑन झालेली आहे.
ए नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
ए.
Here we are.
Here we are.
And here is big matter happen.
बाजूला व्हा. झोपलं गेलं या गाव. Mayur, तुला आम्ही परत कुठे ट्रिपला नाही येणार आम्ही ठरवले. मयूर माणसं मग
12 वाजता त्याला बोललो मी जेवायला बोललो मग.
तर भाई इथं आहेत आमचे ऋषी सर आणि त्यांनी बार्बेक्यू बनवायला घेतले आमच्यासाठी आणि त्यांच्या हेल्पसाठी आहेत आमचे दादा
नाम मात्र फक्त दाखवण्यासाठी, बाकी काही नाही, दाखवण्यासाठी.
आणि मेन माणूस इकडे आहे.
हे बघा, हात ज्यांचे मागलेत ना तो करा. हे बघा, यांचे हात मागलेत का विचारा.
फोटो काढायला आले.
आता काम संपले आमचा, दोन दोनच काढायला लावल्या. आता आलो आपण जेवायला, खूपच थकल्या ना सगळी पाण्यामध्ये, तो बोलतो पहिले जेवण करून घेऊ. तुमच्या भाऊनी घेतले खीर भरायला सगळ्यांना, वाटी वाटी.
याला तू भरले कशाला?
इकडे भाई पीठ जेवले, पण पोट नाही भरला अजून कोणचा.
मी बोललो भर. घे मग भर बोललो का? घे मला घ्यायचा. मी काहीच बोलणार तुला.
भाई जेवण वगैरे झाला आणि मंडळी आता रेडी आहे पत्ता खेळायला. आपण तर काय खेळत नाही, बोललो यांना खेळू दे, आम्ही आहेत मागं बसायला.
फर्स्ट फर्स्ट आहे का चट्टी फर्स्ट नाही? म्हणजे एका दोन एका बादशाला टॉप आहे. चट्टी फर्स्ट नाही.
भाई अख्खी रात काय झोपणार नाही, आपण घेऊ झोपून. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता सकाळी उठलोय आम्ही, फ्रेश झालो आणि चाललोय नाश्ता करायला. चला दाखवतो तुम्हाला भाई मॉर्निंग व्ह्यू बघ कसं आहे. समोरच रिव्हर आहे, ते दाखवतो तुम्हाला एकदम कडकमध्ये. इथं आमचा मनीष शेठ, मोगरा गँगचा अध्यक्ष. आमची गँग बिझी आहे नाश्त्यामध्ये. इडली सांबर आणि मिसळ पाव.
आपला सकाळचा नाश्त्याचा वेळ, नाश्त्याचा आयटमला खतरी आहेत.
काय कत्रे कत्रे.
बुर्जी म्हणा बुर्जी. पैसा वसूल काम आहे, 3000 वसूल.
इथे घेतला आपण नाश्ता, बुर्जी पाव आणि इडली. बाकी सगळे पण नाश्ता करतात.
मस्त आयटम झालेला आहे, पैसा वसूल काम. चव एकदम मस्त आहे. म्हणे मिसळ कशी? पांचाट पाणी. पाण्यात शेव दिले टाकून.
हो राकेश सर, कसे मिसळ?
बब्बू शेठ. एकच माणसाने आमच्या मिसल घालले. हो, मिसल कशी आहे?
मिसळ सगळ्यांना काय आवडली नाही, पण मला आवडली मिसळ, मस्त आहे.
तर नाश्ता वगैरे करून झाला आपला, तर बोललो सगळ्यांना आपल्या रूमची टूर देतो. आता तर जामच आम्ही अस्तव्यस्त करून ठेवले तिला. आणि इथून समोरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. तर हा बघा, बाल्कनीतून डायरेक्ट रिव्हरचा व्ह्यू एक नंबर. आपल्याला जायचंच आहे तिकडं, पण तिकडे आपल्या महाजन सरांचा गाण्याचा प्रोग्राम चालू आहे, तर आपण आधी तिकडं जाऊ आणि नंतर मग नेतो तुम्हाला रिव्हरचा व्ह्यू दाखवायला. चल पटापट. तर आमचा मोगरी गँग आलेली आहे. मोगरी, मनीष शेठ, प्रतीक शेठ, दादा आणि अक्षय शेठ कोर, मॅन फ्रॉम मामनोली. तर आलो आपण नदीवर. नदीचं नाही, धरणच आहे भाई. पण भाई पाऊस बघ कसा आहे, एक नंबर डायरेक्ट. तर आम्ही आलोय नदीवर आणि समोर काही लोक मासं पकडतात. तर बघू आपण जाऊन काय दाखवतात का ते, का काय भेटतं का त्यांना मासं वगैरे. दाखवतो मी व्हिडिओमध्ये तुम्हाला. आणि पाऊस आले भाई, बघू शकता पाणी किती आहे नदीला. जाऊन वन साईड माणसा खाली विषय. चालू आहे.
वजन कमी आहे का? नाही ना? काय भेटलं ना? अशा प्रकारे मेहनत वाया गेलेली आहे. हा? वाया गेलेली मेहनत आहे. अशा प्रकारे फुकट मेहनत वाया झाली आपल्या माणसावर. ए, दाखव ना किती मासे भेटले.
बघू ना काय पकडले, काय भेटले बघू ना. काही नाही भेटला, बघू ना काय भेटले. कोणतं आहे? अरे हो, डोला मासा भेटले ना. एक सेकंड थांब.
तर भाई बघू शकता, आपल्याला तर काय नाही भेटला. तर काकांनी दोन मासे पकडले, त्यांचं नाव पण नाही माहीत आपल्याला काय आहे, पण ठीक आहे चला. पकड बाबू, भेटला डायरेक्ट घे.
जरा घे जा बारक्या.
काय बोलतो?
हे सगळ्यात यंग यंग आहेत आमच्या.
हा, हे आमच्या ग्रुपचे सगळ्यात यंगेस्ट स्टार आम्ही यांना बोलतो आणि यांच्यामुळे सगळ्या आमच्या ट्रिप सक्सेसफुल होतात. आणि सगळ्यात हौशी कलाकार आहे.
म्हणजे त्या फाट्यावर
आणि आमचा आज मेन मॉडेल आज जरा काय बोलतात आजारी आहे, एन्जॉयड आहे प्लेअर. आणि आता नेक्स्ट ट्रिपला तो फिट अँड फाईन भेटेल तुम्हाला.
गरज आहे तर त्याच्या डोस काय कामाला नाही तुला.
Okay, till then follow KB for you. Sorry Sachin Dhumal.
आणि आमचा ऑफिशियल फोटोग्राफर म्हणजे आपला मित्र, सगळ्यांचे फोटो काढतो. लास्टला स्वतःचा फोटो कोणी बोलले ये काढायला तर येतो बिचारा, नाही तर काढत पण नाही.
Thank you.
याच्यामुळे आमच्या डीप्या बिप्या सगळे आहेत ते.
तर फायनली आपण निघालो रिसॉर्टवरून चेकआउट करून आणि तुम्ही बघितलंच असेल आम्ही किती मजा केली रिसॉर्टला. आणि अशाच अनेक व्हिडिओंसाठी आम्हाला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच आमचे व्हिडिओ, खूप सारे व्हिडिओ येतच राहतील. तर चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. तर आत्ता आपण आलो आहे हॉटेल साईवेदला जेवायला. सगळे बोलतात जेवण करून घेऊ आणि मग निघू. हॉटेलमध्ये गेलो तर भरपूर गर्दी होती भाई. कसं तरी आम्हाला टेबल भेटलं आणि सगळे बोलतात जेवू आणि सगळी जायचं तो घरी. तर आता जेवण वगैरे करून झालेलं आहे आमचा आणि सगळे हात मिलवा मिलवी चालू आहे, शेवटची गाठ भेट. आणि मग इथून आपली पब्लिक निघणार घरी.
आणि चला, आपण पण सगळ्यांना भेटून घेऊ आणि आपण पण निघू आपल्या मार्गाला. तर चला, बाय बाय, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.